अरे पडला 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 पडला, गेला गेला गेला, गोट्या गेला, गो- गोट्या गेला. आतंकवादी आतंकवादी गोट्या. आवा आवा बाबाजी. नाथ नाथ नाथ
गौरी गणपतीचे सर्व आले.
तिथे सणाला बहिणी. ओय विहान. हा बघा हा.
नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar All In One चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला, सालाबादप्रमाणे चाललोय आम्ही नदीवरती पोहायला. बघूया पाणी वगैरे किती आहे. पाऊस तर भरपूर पडला यावर्षी. बघूया आता आपण जाऊन पाण्याचा अंदाज घेऊ, कारण विसर्जनाला आपल्याला जायचं आहे नदीवरती.
बच्चे लोग.
हा बघ वाट किती खडतर आहे. आणि आमचा प्राणी, सर्वात मोठा प्राणी आमचा विहान आम्हाला मार्गदर्शन करतोय. विहान, वाट दिसते तुला नक्की? वा, किती गवत वाढलंय वाटेवरती. तिथे आम्ही नाचतो गणपतीला, दाखवतो तुम्हाला. हे भाई, मशीन मश मशीन लावायच लागणार. हे बघा, या साईडला नाचतो आम्ही. इथे गणपती ठेवले असतात विसर्जनाच्या आधी. हे काय गवत आहे अजून काय? त्याची पण सुरुवात झाली, तर आपली मेन वाट सुरू होणार आहे. हे बघा, आता साफ करायला लागणार आहे गणपतीसाठी.
तेवढं कमसे कम नाही इथे बरोबर वाटलं.
मग डेंजर कसला व्ह्यू आहे बघा. गँग मेंबर्स, हे रुडीज गँग मेंबर, यो गेंडा, रुडीज रुडीज,
आता मस्त आहे.
डर के आगे जीते. हे भाई, हे बघ आतमध्ये. फायनली आम्ही नदीच्या इथं पोहोचलोय. हे बघा, तुम्हाला एक दाखवतो, एक पॉइंट दाखवतो जो की यावर्षी नवीन बनवण्यात आला. हे बघा, सेल्फी पॉइंट. हा काय फोटो येतील तिकडे. एक नंबर नाथ खुला. मस्त पाणी आहे, कारण यावर्षी भरपूर पाऊस पडलाय. दाखवतो तुम्हाला नदी पूर्ण. त्या पावसाची पण सुरुवात झाली वरून.
चला अजून काका
हे बघ, कशाला जात आहे केरलाला वगैरे, इकडे कोकणात बघा किती सुंदरता आहे निसर्गाची. हे बघा व्ह्यू बघा एकदा, व्ह्यू नदीचा. सेशन चालू आहे. बघा ही आहे खरी प्रॉपर्टी. हे बघा व्ह्यू बघा असलाय मस्त. एक दगड आहे आणि वरती पूर्ण हे बांधले काहीतरी नवीन.
काय करत होतास?
इकडे पोहत आहेत सर्व.
रे पाणी उडव काय बोलत थांब.
हे बघ.
बस तू उडवतो.
बघा आता पोहणी चालू आहे सर्वांची.
तो मोठा आहे ना तुझ्यापेक्षा, तर तो तिकडे जाईल.
हा
एक कॅन्टीन मध्ये जा अजित,
हा तेव्हा इकडे चालू आहे, सर्व मजा करतायत.
व्हिडिओ
जरा व्हिडिओ करून दाखवतो तुम्हाला आमच्या नदीची मजा.
मजा एकत्र आहे ना ब्लॉक मध्ये.
आपण पण जाऊया जवळ जवळ, काय करतात बघूया. हा व्हिडिओ मध्ये मी एकटाच राहिलो, बाकी सर्व मजा करतायत. आपल्याला जायला लागेल आता. तेव्हा इथे
काका भट.
ए पोरा जाऊ नको, पप्पाला सांगू काय मी.
पोहायला काय नाही. अरे वरती राहतात, खाली पाय टेकले की दगडी लागतात.
नाद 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 करती काय नाद. मार उडी गोटा मार, गोटी कलटी मार.
बाजूला बाजूला बाजूला.
हवा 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 हवा.
अथर्व त्या साईडला फोटो नाही, व्हिडिओ पाहिजे.
व्हिडिओच काढ, व्हिडिओ काढ, त्याचा त्याचा काढ,
मायला मी दिसला पाहिजे नाही ब्लॉग मध्ये.
त्याचा काढ.
या.
मायला हे आमचे ब्लॉगर यांनी उडी मारलेली आता.
इंस्टाला करतो आणि व्हिडिओ पण टाकतो युट्यूबला.
ए रानू.
ए अरे इकडे चालू ठेव, झाडावर झाडात आपण प्रयत्न करू.
म्हणून नको रे पाणी चालूच आहे, चालूच आहे.
एक आसराला दगड पाहिजे बसायला.
अरे त्याला दिसू दे, तू बाजूला तिकडून.
हा दिसू दे, दिसू दे. बाबाजी
नाद नाद नाद
गौरी गणपतीचे सर्व आले.
तिथे सणाला गे बहिणी.
ओय विहान,
हा बघा हात पोहत पोहत दुसरा ब्लॉगर ज्याची स्ट्रगल जिंदगी चालू आहे.
माझ्याकडे लक्ष ठेवा सोबत.
आम्ही पण त्यांच्याच कॅटेगरी मधले आहोत.
कोकणाचं नाव उद्ध्वस्त नाही, उज्ज्वल.
ही आमची नदी खूप खोल.
ए, मला पण पाहिजे.
पेड कोलॅबरेशन आम्ही.
आई झवताव.
होय, उठला तर गेला मग.
मला त्या झाडावरती आर्यन
ए
फांदी पडते.
हा अबा असा घे
नाही ना, त्याच्याने काहीतरी पकड पकड येतो. लवडे लागेल लवडे.
तरी केलास ना तू, तरी पण चिंगारी उडतो.
हा
ते सोड, तू माहिती एक स्टेबल ठेवतो बाई, काही पण स्टेबल ठेवतो माहिती काय इन्स्टाला, तीन दगडी वगैरे काय पण स्टेबल ठेवतो माहिती बाब ना.
काय काय हा
भारी करतो तो पण.
आयला लय आर्टिस्ट आहेत.
अजित काका, थोडा स्पायडरमॅन.
हा बोल गेंडा.
दगड मस्त आहे पण
बघा तो स्पायडरमॅन जो कुपोषित होता, हा स्पायडरमॅन बघा.
हा स्पायडर
ए स्पायडर
ए हा स्पायडरमॅन भुसभुशीत आहे,
स्पायडर.
हा लुसलुसीत आहे, लुसलुसीत.
हा लुकलुकीत नाही.
भुसभुशीत आहे.
हा बघा
मेरी जान, फांदी तुटली.
कायच्या गावात
तो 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 ए गोट्या
पडला पडला पडला, गेला गेला गेला, गोट्या गेला, गो, गोट्या गेला. हे खरोखर खरोखर गेला.
खरोखर जायचा.
बरोबर गेलो.
अरे यार, फांदी का काय?
तुला काय पाहिजे? तुला वाटतंय ती ती ए तू पण हे पप्पा दिसला पाहिजे तू.
ह्याच्यापेक्षा सुंदर काय असू शकतो?
काहीच नाही,
काहीच नसतं. कलावले जात वैभव.
चिकन पण नसतं.
आणि स्ट्रगल करू.
सुधायची.
हा बघा आतंकवादी, आतंकवादी गोट्या.
हे फ्रेंड आहेत.
होय, बोल. आज
काय नाव घेतोय?
हा बघ, हा बघ.
आहे लवली कोकणातले माकडे इकडे आली.
बाहेर येईल किती दिवसात माकड
ही रील नाही, युट्यूबला येणार.
हॉरिझॉन्टल मारतोय तो.
युट्यूबला आपला चैतन्य बुरन बघा. तुमची इच्छा झाली तर सबस्क्राईब करा, नाही तर आहेत त्याने पण.
ए, आमच्या अजित काकाला पण सबस्क्राईब करा.
बघा बघा, हा व्यक्ती आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी चांगला बोलतोय.
त्याला चिकन जास्त दे.
त्याला माहिती ना रात्री चायनीज आहे.
हा, कारण आता उपवास सुटलाय, आता तो चायनीजच्या फिरात मध्ये आहे.
आम्ही उपवास सकाळी नऊ वाजता पकडलेला, अकरा वाजता सोडलाय.
पाऊस जोरात. आता नाचा नाचा गाणा धाव रे.
हा बघा एफर्ट एफर्ट किती घ्यायला लागतात ह्या पोराला रेडी करा, किती एफर्ट घ्यायला लागतात.
आ!
उडी मारत
मी दोघं दोघं खेळा. आणि व्हिडिओ आता मग आता नाही केलं.
दवाखाना गेला आम्हाला व्हिडिओ अपलोड करायला लागेल.
आ. आ.
हा बघा आमचा छोटा माणूस नवयुवकचा कला कलाकृती कलाकार.
मी पुढे जातोय.
बघा तो दगडाचा सपोर्ट घेऊन बसलाय.
संध्याकाळपर्यंत व्हिडिओ पाठवायला पाहिजे.
कुठली तुला तुला पाठवून
ही हे अजित काकाची चप्पल, अजित काका चप्पल घालून गेलाय. हा अजित काका, मी अजित काका चप्पल घातली आहे.
कोणाची?
मी आता चाललोय तिकडं.
हे चले अजितदा, क्रिकेट पण खेळायचं आपल्याला.
आता निघतोय आम्ही. तेऱ्याचे पान बघून खुश झाले. जा टाक पाणी बघ, तुला पहिल्यांदा समजलं वाटतं.
हा
बाईला एवढ्या वर्षी काय करत होत? पी पी पाणी तू. चल उडा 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 खाली.
चल.
पाणी दिसतोय, घे रे त्याच्यावर परत पाणी घे, पाणी घे.
नाही रे.
हा हा, हे दोघांनी घे, दोघांनी पण घे. हा
बोल कोकणी गाणं म्हणा.
आपले माझ्या स्वप्नातलं कोकण.
बोलत नाही होते.
इकडचे पाना
तेऱ्याचं पान टाक टाक पान हे बघ.
जो नॅचरल इकोसिस्टम, अरे पाणी सांभाळत नाही.
हा बघा, विहानला भूक लागले म्हणून खेकडा पकडण्यात आलाय.
एक खेकडा पकडलेला आहे.
राजू राजू खेकडा. विहान खा आता, चल प्रात्यक्षिक दाखव, खाऊन दाखव, खाऊन दाखव, चल खा लवकर.
विहान,
विहान खा, विहान खा.
विहानच्या बावडी.
खाल्ला तर तुला चायनीज देणार.
नाही.
मग नको चायनीज. विहान चायनीज नको. हे भाई विनोद.
हे बघा अजूनही पाऊस पडतोय. फायनली आलोय घरी. तर हा व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी नदीवरती गेलोय. तर आता गणपती विसर्जन करायला तिकडे जावं लागतं. बोललो पाणी पण बघायला जाऊया आणि थोडी साफसफाई पण करायची, त्यासाठी पण आपण जाणार आहोत. तर आज पोहायला गेलो आपण. त्या व्हिडिओ शेवट पण नक्की बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि आता नवनवीन व्हिडिओ येत राहणार कोकणातील, कारण मी दहा दिवस इकडे आलोय. असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.